पाथर्डी फाटा परिसरात सलग 2 दिवसात आयशर ट्रक तसेच ऑक्सिजन टँकरने दिलेल्या धडकेत दोन दुचाकी स्वारांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. पाथर्डी फाटा परिसरात रस्त्याच्या दुतर्फा बाजूला असलेले वाढते अतिक्रमण, अनधिकृत पार्किंग यामुळे होणारी वाहतुकीची कोंडी या अपघातात कारणीभूत असल्याचे चित्र दिसून आले आहे. नाशिक महापालिका तसेच वाहतूक पोलिसांच्या दुर्लक्षामुळे अपघातात अजून किती बळी जाणार असा प्रश्न वाहन चालकांनी उपस्थित केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की शुक्रवार दिनांक 27 डिसेंबर रोजी पाथर्डी फाटा येथील उड्डाणपुलाखाली सिग्नल सुटल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याकडून पाथर्डी गावाकडे जाणाऱ्या ऑक्सिजन टँकरने MH 04 ALE 7353 वासननगरकडून रस्ता ओलांडणाऱ्या ॲक्टिवा दुचाकी क्रमांक MH 15 GB 3844ला दिलेल्या धडकेत दुचाकी स्वाराची जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. बाजीराव जाधव वय 35 राहणार पिंपळगाव खांब असे मृत्यू झालेल्या दुचाकी स्वाराचे नाव आहे. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत इंद्रनगर पोलीस ठाण्यात टँकर चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. तर पहिल्या दिवशी दिनांक 26 डिसेंबर रोजी सकाळी 7 वाजेच्या सुमारास पाथर्डी फाटा येथील सिडको हॉस्पिटल चौकात दुचाकीवरून जाणाऱ्या कंपनी कामगाराला आयशर ट्रकने दिलेल्या धडकेत दुचाकी चालक अरुण सुरेश राजगुरू वय 44 राहणार मखमलाबाद नाशिक यांच्या अंगावरून ट्रकने चाक गेल्याने मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होऊन त्यांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात ट्रक चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.